भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देश देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. गिरीश महाजन तुम आगे बढ़ो, खासदार रक्षाताई खडसे तुम आगे बढ़ो, खासदार स्मिताताई वाघ तुम आगे बढ़ो, आमदार संजीव सावकारे तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. ये इकडे पुढे. आज आपल्या देशाच्या भवित भविष्य हे आज आपल्या तीन अ, अ, आजचं जे तारीख जे आहे चार जूनला इथे अ, लोकसभेचं मतमोजणी इथे झालेली आहे. त्या मतमोजणीमध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर आमच्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार स्मिताताई उदयबापू वाघ या प्रचंड मताधिक्याने निवडून आलेल्या आहे. तसेच आमच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या सन्माननीय स- श्रीमती रक्षाताई खडसे या सुद्धा प्रचंड मताधिक्याने निवडून अ, इथे आलेल्या आहेत. त्या खासदार म्हणून इथे अ, निवड त्यांची आता आज इथे झालेली आहे. त्याकरता मी आदरणीय अ, अ, रक्षाताई खडसे आणि स्मिता वाघ हे लोकसभेला विजयी झाले म्हणून वरणगाव भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या वतीनं आणि वार्ड क्रमांक दहाच्या वतीनं इथे आज आम्ही फटाके फोडून त्यांचं इथे स्वागत करतोय. त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून इथे शुभेच्छा देतोय. देशाच्या पंतप्रधान पदावर परत नरेंद्रभाई मोदी इथे बसावं आणि राहिलेला विकास जो आहे तो विकास आपण त्या मोदी साहेबांच्या नेतृत्वात करावं. या रावेर लोकसभा मतदारसंघाचा पुढील जो विकास जो आहे तो विकाससुद्धा रक्षाताईंनी विकासाच्या हिच्या त्या माध्यमातून इथे जोरात करावं अशा प्रकारच्या त्यांना इथे विजयाच्या मनापासून इथे वरणगावकरांच्या वतीने इथे शुभेच्छा देतो आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी स- सुद्धा स्मिताताई आणि रक्षाताई यांना इथे शुभेच्छा देतो आहे. आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय आमदार संजय सावकारे साहेब यांच्या नेतृत्वात जो विजय इथे ज्या रावेर लोकसभा मतदारसंघाचा रक्षाताई खडसे यांनी इथे विजय प्राप्त केलेला आहे, विजय मिळवलेला बहुमतात अ, इतिहासामध्ये एक चांगल्या पद्धतीचा विजय इथे रक्षाताईंचा कमळ्या चिन्हासमोर इथे आलेला आहे. मी सर्व वरणगावकरांचं ये- धन्यवाद मानणार आहे की चांगल्या मत आपण मतदान केलं आणि इथे निवडून आलं. सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत अत्यंत वेगळ्या स्वरूपाची आहे की एक मेहनतीचं कुठेतरी फळ त्या माध्यमातून हिच्यामध्ये आलेलं आहे. त्याकरता हा विजय आम्ही जनतेला समर्पित करतोय. जनतेने भरभरून अशा प्रकारचं मतदान केलं, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली म्हणून हा विजय त्या माध्यमातून प्राप्त इथे झालेला आहे. परत नरेंद्र मोदी साहेबांचे मी अ, पुनश्च वरणगावकरांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करणार आहे, त्यांना शुभेच्छा देणार आहे. आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनाही शुभेच्छा देणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांना सुद्धा शुभेच्छा देणार आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अमोलदादा जावळे यांनाही मनापासून शुभेच्छा देणार आहे. परत रक्षाताई खडसे या प्रचंड मताधिक्याने भाजपाच्या हिच्यावर निवडून आल्या, त्याबद्दल त्यांचं मनापासून इथे अभिनंदन करतो. रावेर अ, ज- जळगाव लोकसभेतनं अ, स्मिताताई उदय वाघ या सुद्धा प्रचंड मताधिक्याने निवडून आला, त्यांचं सुद्धा मी वरणगावकरांच्या वतीनं इथे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव. बाय. हा. बरोबर आहे. हा.